नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड शहरातील अष्टविनायक नगर परिसरात राहणारे स्टेट बँक इंडियाचे निवृत्त कर्मचारी रवींद्र रामराव जोशी, वय वर्ष अडुसष्ट, यांनी मंगळवारी दुपारी भावसार चौकातील एटीएम मधून चाळीस हजार रुपयांची रक्कम काढली. यावेळी त्यांच्यावर पाळत ठेवून असलेल्या दोघांनी घरापर्यंत पाठलाग केला. निवासस्थानी पोहोचल्यानंतर गेटमध्ये प्रवेश करत असताना दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यांना अडवून पैशाची मागणी केली, परंतु पैसे देण्यास नकार दिल्यानंतर दोघांपैकी एकाने रिव्हॉल्व्हर काढत जोशी यांच्यावर गोळीबार केला. यात जोशी यांच्या उजव्या हातावर एक तर दुसरी गोळी त्यांच्या पायावर लागली. यात गंभीर जखमी झालेले रवींद्र जोशी यांनी या लुटारूंचा त्वेषाने सामना केला, परंतु गंभीर जखमी झाल्यामुळे रक्तस्राव होऊ लागला. तशा परिस्थितीतही त्यांनी त्या दोघांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र लुटारूंनी दुचाकीवरून रोख रक्कम व जोशी यांच्या मोबाईलसह पलायन केले. सदरील घटना भर दुपारी साडेतीन वाजता घडली असून शहरात या घटनेमुळे दहशत पसरली आहे. अष्टविनायक नगर भागात अधिकाऱ्यांसह अनेक गर्भश्रीमंत वस्ती आहे. गजबजलेल्या रस्त्यावर गोळीबाराची घटना घडल्यामुळे पोलिसांसमोर लुटारूंना शोधून काढण्याचे आव्हान आहे. निवडणुकीनंतर शहरात पुन्हा दहशत निर्माण झाली आहे. भरदिवसा गोळीबारासारख्या घटना घडत असल्यामुळे व्यापाऱ्यांसह नागरिकांनी या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची संपूर्ण माहिती घेऊन गुन्हेगारांचा शोध घेण्याचे आदेश दिले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांनी आपल्या टीमला सतर्क केले असून चोवीस तासात आरोपीला अटक करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. जखमी रवींद्र जोशी यांना विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेबाबत भाग्यनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बातमी आवडल्यास आमच्या Deccan News Today चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. नांदेड जिल्हा क्राईम प्रतिनिधी शाहरुख खामर सोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.